जो तो उठतो आणि Sachin kharat हे शरद पवार साहेबांची बाजू घेतात असं म्हटलं जातं, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो, सगळ्या समाजाला, मराठा समाजाला, ओबीसी समाजाला, दलित समाजाला, आदिवासी समाजाला, मुस्लिम समाजाला, सगळ्या समाजाला सांगू इच्छितो की या महाराष्ट्राचं नाव घेताना हे महाराष्ट्र नाव पहिले ध्यानात प्रत्येकाने ठेवलं पाहिजे. महाराष्ट्र म्हणजे सर्व जाती धर्माचं राष्ट्र आहे, राज्य आहे आपलं, हे प्रत्येकाने ध्यानात ठेवलं पाहिजे. मुळात आदरणीय पवार साहेबांनी 1994ला ज्यावेळेस त्यांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली त्यावेळेस व्हीपी सिंग सरकारने या देशामध्ये मंडल आयोग लागू केला, पण त्यांनी अंमलबजावणी केली ना, हे खरंच ना. तुम्ही पवार साहेबांना विनाकारण म्हणता की पवार साहेबांनी काहीच केलं नाही, अत्यंत चुकीचं आहे. मग कोणी भाजपने केली का मंडल आयोगाची अंमलबजावणी? भाजपने मंडल आयोग लागू पण केला नाही आणि अंमलबजावणी पण केली नाही. पण हा लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे उठसूट प्रसिद्धीसाठी शरद पवार साहेबांना बोलतात. बारामतीमध्ये जाऊन त्यांनी आंदोलन केलं. अहो ह्यांच्यात हिंमत होती ना तर राज्य सरकारच्या विरोधामध्ये आझाद मैदानामध्ये जाऊन आंदोलन करायचं ना तुम्ही. तुम्हाला समजलं पाहिजे की तुम्हाला जे काय मागायचं तुम्ही ते राज्य सरकारला मागा. आणि हे राज्य सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे. याच भारतीय जनता पार्टीने मंडल आयोगाला विरोध केला होता. मी जे जे ओबीसी नेते आज भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये त्यांना आव्हान देतोय की खरंच ओबीसी समाज तुम्हाला प्रेम असेल तर तुम्ही सत्तेतून बाहेर पडा, राजीनामा द्या आणि मग ओबीसी समाजाच्या गप्पा मारा.